प्रदेश प्राधिकरणाने तडजोड प्रशासन शुल्क आकारण्याबाबत अभय योजना लागू केल्यामुळे नवीन उद्योग छत्रपती संभाजीनगरात येण्यास तयार होतील असा विश्वास उद्योजकांनी व्यक्त केला आहे. नुकतीच टीम ऑफ असोसिएशन प्रदेश प्राधिकरणाने तडजोड प्रथम शुल्क आकारण्याबाबत कोणतेही धोरण निश्चित केले नव्हते. याचा परिणाम छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश प्राधिकरण अंतर्गत येणाऱ्या तीनशे तेरा गावांमधील विविध विकास कामांवर झाला. नवीन उद्योग त्यांची बांधकामे नियमित होणार नाहीत व पर्यायाने बँका कर्ज अदा करणार नाही. या कारणास्तव नवीन उद्योग छत्रपती संभाजीनगरात येण्यास तयार नव्हते. छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश प्राधिकरणाने तडजोड करून करण्याबाबत धोरण निश्चित करावे यासाठी टीम ऑफ असोसिएशनतर्फे maharashtra शासनाला निवेदन सादर करण्यात आले. तसेच मंत्री अतुल सावे यांच्यामार्फत मसिआने देखील सातत्याने याबाबतीत पाठपुरावा केला होता. याला यश मिळाले असल्याचे Marathwada association of small scale industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष अनिल पाटील यांच्यासमवेत सीएमआयएचे अध्यक्ष दुष्यंत पाटील, क्रेडाईतर्फे संग्राम पठारे, कोपेश यादव तसेच उद्योजक अजित मुळे आणि समीर मुळे यांच्या शिष्टमंडळाने सतरा मार्च रोजी मंत्री अतुल सावे यांची भेट घेऊन शासनाने छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश प्राधिकरणाने तडजोड प्रशमन शुल्क आकारण्याबाबत अभय योजना लागू केल्याबद्दल आभार मानले. Chandrakant Chabukswar, A I News, Waluj.